शिलाहार यादवांच्या राजवटीनंतर या मातीने खरा सुवर्णकाळ अनुभवला तो मराठा साम्राज्यात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आणि औरंगजेबच्या दक्षिणेतील आक्रमणाच्या काळात जेव्हा मराठा साम्राज्य धोक्यात आलं होतं, तेव्हा रणरागिणी छत्रपती ताराराणींनी परिस्थितीची सूत्र आपल्या हातात घेतली. त्यांनी अतुलनीय शौर्य दाखवलं आणि मराठीशाही टिकवली आणि पन्हाळ्याला राजधानी बनवून राज्यकारभार केला. पुढे त्यांनीच kolhapur आत स्वतंत्र मराठा गादीची स्थापना केली. तेव्हापासून करवीर ही छत्रपतींची गादी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि याच गादीवर एक असा राजा बसला ज्याने संपूर्ण भारताच्या सामाजिक इतिहासाला कलाटणी दिली. ते होते रयतेचे राजे, लोककल्याणकारी राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी करवीर तालुक्याला आणि पर्यायाने संपूर्ण देशाला विकासाची नवी दिशा दिली. 1902 साली शासकीय नोकरांमध्ये आरक्षणाची घोषणा करून बहुजन समाजाला सत्तेत आणि प्रशासनात स्थान देणारे ते पहिले भारतीय राजे होते. प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करून त्यांनी ज्ञानाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवली. आंतरजातीय विवाहांना कायदेशीर मान्यता देऊन आणि समाजात समतेचा संदेश देऊन त्यांनी सामाजिक क्रांती घडवली. आजचं सुधारणावादी kolhapur हे शाहू महाराजांच्या याच दूरदृष्टीवर उभा आहे.